नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांद्याला आजचा बाजारभाव काय मिळालेला आहे. येवला अंदरसूल 100 ते 1500 सरासरी 1100 रुपये, नाशिक 300 ते 1400 सरासरी 950 रुपये, लासलगाव 500 ते 2000 सरासरी 1400 रुपये, सिन्नर 100 ते 1434 सरासरी 1050 रुपये, संगमनेर 200 ते 1651 सरासरी 1025 रुपये, चांदवड 1412 ते 1801 सरासरी 1280 रुपये, मनमाड 200 ते 1570 सरासरी 1300 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीरामपूर 250 ते 1365 सरासरी 1100 रुपये, पिंपळगाव बसवंत 600 ते 2381 सरासरी 1425 रुपये, राहता 400 ते 1700 सरासरी 1250 रुपये, कोपरगाव 500 ते 1310 सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर, उन्हाळी कांद्याच्या बाजारभावात आपल्याला जास्तीची वाढ दिसून आलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.